बीडच्या धारूर तालुक्यातील धुनकवाड येथे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन धोकादायक प्रवास करत जावं लागत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. गावातील भंडारे वस्ती येथे राहत असलेल्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी 1.5 किलोमीटरचे अंतर डोंगराळ भागातून मार्ग काढत पाण्यातून पार करावं लागत आहे. बीडच्या धारूर तालुक्यातील धुनकवाड येथे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन धोकादायक प्रवास करत जावं लागत असल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे.